माझं नाव प्रीति आहे. माझं कुटुंब एक संपन्न घराण्यातलं होतं. माझ्या वडिलांचा स्वतःचा व्यवसाय होता. त्यामुळे आमच्या घरात पैशाची कोणतीच कमतरता नव्हती. माझी आई एक सोशल वर्कर होती आणि ती एक स्वयंसेवी संस्था चालवत होती. आम्ही तीन बहिणी होतो. मी मोठी होते. माझ्या लहान बहिणी जुळ्या होत्या. मी विनयवर मनापासून प्रेम केलं, पण तो गरीब असल्यामुळे माझ्या घरच्यांनी माझं लग्न एका मोठ्या श्रीमंत कुटुंबात ठरवलं. त्यामुळे मी घर सोडून विनयसोबत लग्न केलं. आम्ही अत्यंत कठीण परिस्थितीतही आनंदी होतो. काही काळानंतर आम्हाला एक मुलगा झाला आणि त्यामुळे आमचं आयुष्य अजूनच आनंदी झालं. पण एक दिवस अचानक बातमी आली की विनयचं निधन झालं. मी माझ्या मुलाला घेऊन माहेरी परत गेले, पण माझ्या घरच्यांनी आम्हाला स्वीकारण्यासाठी नकार दिला. अशा परिस्थितीत दोन वर्ष कशीबशी निघून गेली आणि मी माझ्या मुलाला वाढवण्यासाठी इतरांच्या घरात काम करू लागले. सध्या मी ज्या मोठ्या बंगल्यात काम करत होते तिथे मोठा जल्लोष सुरू होता, कारण त्या घरचे मोठे साहेब दोन वर्षांनी अमेरिकेतून परत येत होते. पण जेव्हा मी त्यांना पाहिलं तेव्हा माझ्या अंगात एकदम थरकाप झाला, कारण ते हुबेहूब विनयसारखे दिसत होते. त्यांना पाहताच मला भास होतोय की काय असं वाटलं. माझा विनय मरण पावला होता, मग हा माणूस त्याच्यासारखा कसा दिसतो? मी स्वतःला सावरत मन स्थिर करण्याचा प्रयत्न केला आणि स्वयंपाकघराकडे वळले, पण माझं मन तिथेच अडकलं होतं. जेव्हा ते मोठे साहेब घरात परत आले तेव्हा सगळे नोकर चाकर त्यांच्या स्वागतात आणि व्यवस्थेमध्ये गुंतले होते. पण माझ्या मनात मात्र एकच प्रश्न घोळत होता, हा माणूस नेमका कोण आहे? मी लपून राहण्याचा प्रयत्न करत होते, पण शेवटी माझं लक्ष पुन्हा त्यांच्याकडे गेलं. जेव्हा आमच्या नजरा मिळाल्या तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्येही एक प्रकारची संभ्रमावस्था दिसली. आता माझ्या मनात आणखी गोंधळ उडाला. दिवस संपला, सगळं काम उरकलं आणि मी टेबल साफ करत होते तेव्हा अचानक कोणीतरी माझं नाव घेतलं. मी धडधडत्या हृदयाने नजर वर केली. तेच होते ते मोठे साहेब. त्यांच्या डोळ्यामध्ये विचित्र भाव होते. त्यांनी विचारलं, तुम्ही मला ओळखता का? त्यांचा प्रश्न ऐकून मी शून्य झाले. जर तो खरंच विनय असता तर त्याने असा प्रश्न कधीच विचारला नसता. त्यामुळे मी मनात ठरवले की हा फक्त एक योगायोग असावा. मी धीर करून विचारलं, तुमचं नाव विनय आहे का? त्यांनी मला थोडे आश्चर्याने पाहिले आणि उत्तर दिलं, नाही, माझं नाव आकाश आहे. त्यांच्या आवाजात अनोळखीपणाचा एक स्पष्ट सूर दिसत होता. मला अजूनच भीती वाटू लागली. कदाचित त्यांनी माझ्या गोंधळलेल्या मनस्थितीची जाणीव केली असावी, म्हणून ते म्हणाले, तुम्ही मला इतक्या उत्सुकतेने का पाहत होतात? काही काम होतं का? मी ताबडतोब स्वतःला सावरलं, मान हलवली आणि माफी मागून तिथून निघून गेले. त्या रात्री मला झोपच आली नाही. माझ्या मनात हजारो प्रश्न उमटत होते. जर तो आकाश होता तर मला त्याच्यात विनय का दिसला? आणि जर तो खरंच विनय असता तर त्याने मला ओळखलं का नाही? दुसऱ्या दिवशी कामावर गेल्यावर मी इतर नोकरांशी चौकशी केली तेव्हा समजलं की आकाश अमेरिकेत राहत होता आणि दोन वर्षानंतर भारतात परत आला होता. त्याचा विनय नावाचा कुठलाही नातेवाईक नव्हता. मी स्वतःला समजावलं की हा केवळ एक योगायोग आहे.
पण तरीही माझं मन काही शांत होत नव्हतं. मला सत्य जाणून घ्यायचं होतं. काही दिवसांनी आकाशने मला बोलावलं आणि विचारलं, त्या दिवशी तुम्ही मला विनय म्हणालात, त्याचं कारण काय? मी त्याला पूर्ण सत्य सांगायचं ठरवलं. मी त्याच्यासमोर माझी संपूर्ण कहाणी सांगितली. मी बोलणं थांबवल्यावर तो काही वेळ गप्प राहिला. मग मला भीती वाटू लागली. जर तो संतापला तर? तो इतका मोठा श्रीमंत माणूस आणि मी एक साधी नोकराणी. त्याला माझी कथा ऐकून काय वाटेल? पण जेव्हा त्याने त्याची कहाणी सांगितली तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या वडिलांना नेहमी एक मुलगा हवा होता, जो त्यांचा व्यवसाय पुढे नेईल. पण नशिबाने वेगळाच खेळ खेळला. जेव्हा आईने जुळ्या मुलींना जन्म दिला तेव्हा ती पुन्हा आई होण्याच्या क्षमतेपासून वंचित झाली. हे तिच्यासाठीही मोठं दुःख होतं. बाबांकडे पैशाची कमतरता नव्हती, म्हणून त्यांनी आईचा उपचार करण्यासाठी देश-विदेशातील उत्तम डॉक्टरांकडे प्रयत्न केला, पण कुठेच यश मिळालं नाही. एक मुलगा दत्तक घेण्याचाही त्यांनी विचार केला, पण आईने स्पष्ट नकार दिला. तिचं म्हणणं होतं की दुसऱ्या कोणाचं तरी मूल आपलं म्हणून स्वीकारणं आणि त्याच्यावर तितकंच प्रेम करणं हे कठीण आहे आणि ती स्वतःला एवढी मजबूत समजत नव्हती. आम्हा तिघी मुलींवर तिचं खूप प्रेम होतं. तिला भीती होती की आमच्या उपस्थितीत दत्तक घेतलेल्या मुलांसोबत कधीही अन्याय होऊ नये. यावरून आई आणि बाबांमध्ये अनेकदा वाद झाले, पण शेवटी आईचीच बाजू मान्य करण्यात आली. बाबांना मुलगा नसण्याचं दुःख होतं, पण त्यांनी ते मनातच दडवून घेतलं. मात्र त्यांनीही एक गोष्ट पक्की ठरवली, ते मला मुलासारखं वाढवतील आणि संपूर्ण व्यवसाय माझ्या हवाली करतील. म्हणूनच लहानपणापासून मला माझ्या बहिणीहून अधिक प्रेम आणि महत्त्व दिलं. माझ्या प्रत्येक इच्छेला प्रथम स्थान दिलं जात असे. बाबांनी मला नेहमीच सर्वात जास्त महत्त्व दिलं, कारण त्यांना वाटायचे की मी मोठी होऊन त्यांचा व्यवसाय वाढवू शकते. मलाही अभिमान वाटायचा की बाबा मला इतरांपेक्षा जास्त प्रेम आणि महत्त्व देतात. त्यामुळे त्यांनी लहानपणापासूनच मला व्यवसायाच्या मीटिंगमध्ये नेणं सुरू केलं आणि लहान सहान गोष्टी शिकवायला सुरुवात केली. व्यावसायिक निर्णय कसे घ्यायचे, बाजारातील चढ-उतार कसे ओळखायचे आणि कायदेशीर व्यवहार कसा करायचा. मीही त्यांच्या शिकवणीकडे पूर्ण लक्ष देऊ लागले. जेव्हा मी पदवी संपवली तेव्हा बाबांनी मला लंडनला पाठवलं, जेणेकरून मी व्यवसायाची सखोल आणि उपयुक्त माहिती घेऊ शकेल. त्यावेळी पहिल्यांदाच आईने बाबांना म्हटलं की त्यांनी मला काहीसं जास्तच डोक्यावर घेतलं आहे. आईच्या मते माझं शिक्षण पूर्ण झाल्यावर इतर मुलींसारखं माझंही लग्न व्हायला हवं होतं. पण बाबांची विचारसरणी वेगळी होती. त्यांना मला देशातील सर्वोत्तम महिला उद्योजक बनवायचं होतं. मी हे त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीव तोडून मेहनत घेत होते. पण मला हे माहीत नव्हतं की बाबा या गोष्टीबाबत इतके गंभीर आहेत की त्यांना माझ्या वैयक्तिक आयुष्याची आणि आनंदाचीही पर्वा नाही. हे मला जेव्हा समजलं तेव्हा खूप उशीर झाला होता. काश मी आधीच ओळखलं असतं की बाबांना फक्त त्यांच्या व्यवसायाची काळजी आहे आणि त्यासाठी त्यांनी माझ्या स्वतःच्या आनंदालाही महत्त्व दिलं नाही. आईने अनेकदा बाबांना समजावलं होतं की मला व्यवसायात इतकं गुरफटू नका की मी आयुष्य जगणंच विसरून जाईन. पण बाबांनी स्पष्ट सांगितलं होतं, जर तिने त्यांना मुलगा दत्तक घेऊ दिला नाही तर ते मुलीवरच आपल्या इच्छेनुसार जीवन लादणारच. त्यावेळी पहिल्यांदा आईला स्वतःच्या असहाय्यतेची जाणीव झाली, पण ती काही करू शकत नव्हती. म्हणून तिने बाबांना त्यांच्या मर्जीवर सोडून दिलं. बाबा अत्यंत आनंदात होते, कारण ते मला लंडनला पाठवत होते आणि परतल्यानंतर संपूर्ण व्यवसाय माझ्या हाती सोपवणार होते. पण त्यांना माहीत नव्हतं की लंडनला गेल्यानंतर फक्त माझं नाही तर आमच्या सगळ्यांचंच आयुष्य बदलणार होतं. लंडनमध्ये गेल्यानंतर मी तिथल्या चमकदमक दुनियेत हरवून गेले. मला जाणवलं की मी फक्त व्यवसायात गुंतून गेले होते आणि खरं आयुष्य जगण्यास विसरून गेले होते. पण मला लवकरच लक्षात आलं, बाबांनी मला काही काळासाठीच तिथे पाठवलं आहे आणि नंतर परत येऊन मला त्यांचा व्यवसायच सांभाळायचा आहे. मी लंडनमध्ये जितका वेळ घालवला तो पूर्णपणे जगण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी माझी ओळख विनयसोबत झाली. तोही व्यवसायाच्या निमित्ताने लंडनमध्ये आला होता आणि परत जाऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छित होता. विनय आणि माझ्यात इतकाच फरक होता की तो स्वतःचा व्यवसाय करू इच्छित होता, तर मी बाबांचा व्यवसाय वाढवण्यासाठी तयारी करत होते. आमची पहिली भेट एका व्यावसायिक मीटिंगमध्ये झाली आणि मला त्याचं वागणं खूप आवडलं. तो हुशार आणि समजूतदार होता. मला चांगल्या गोष्टी आणि चांगल्या माणसाची ओळख पटायची. त्यामुळे मी ओळखलं की विनय माझ्यासाठी योग्य जोडीदार ठरू शकतो. हळूहळू आमच्या भेटी वाढल्या आणि आमच्यात मैत्री झाली. नंतर त्याने मला त्याच्या जीवनाबद्दल सर्व काही सांगितलं. तो एका मध्यमवर्गीय कुटुंबातला होता, पण मला तो साधासुद्धा कधीच वाटला नाही. उलट तो माझ्यासाठी खास व्यक्ती झाला होता. त्याच्यासोबत वेळ घालवणं मला खूप आनंददायी वाटायचं. विनय आपल्या आईचा एकमेव आधार होता आणि स्वतःच्या हिमतीवर यशस्वी होऊ इच्छित होता. त्यामुळेच तो लंडनमध्ये शिक्षण घेण्यासाठी आला होता. पण त्याच्या सहवासात मी त्याच्या प्रेमात इतकी गुंतत गेले की त्याच्या विना आयुष्याची कल्पनाही करू शकत नव्हते. म्हणूनच मी ठरवलं की भारतात परत गेल्यावर आईवडिलांशी विनयबद्दल बोलायचं, जेणेकरून ते आमचं नातं मान्य करतील. मला पूर्ण विश्वास होता की बाबांना विनय नक्कीच आवडेल, कारण तो खूप टॅलेंटेड होता आणि भविष्यात मोठा उद्योजक होऊ शकला असता. हे सगळं लक्षात घेऊन बाबांनी आमच्या नात्यात काहीही आक्षेप घ्यायला नको होतं. पण मी बाबाबद्दल चुकीचा विचार करत होते हे मला तेव्हा समजलं जेव्हा मी त्यांच्यासमोर विनयचा विषय काढला. मी बाबांना विनयच्या कुटुंबाबद्दल आणि त्याच्या व्यवसायाच्या योजनेबद्दल सर्व काही सांगितले. मला वाटले होते की बाबा हे ऐकून आनंदी होतील आणि माझ्या पसंतीची प्रशंसा करतील. पण विनयचे नाव ऐकताच बाबा संतापले. त्यांनी रागाने विचारले, संपूर्ण जगात तुला प्रेम करण्यासाठी हाच गरीब मुलगा मिळाला का? माझा विश्वासच बसेना की बाबा विनयविषयी असे बोलू शकतात. पण मग माझ्या लक्षात आले की त्यांच्यासाठी सर्वात मोठा मुद्दा म्हणजे विनयची पार्श्वभूमी आमच्या कुटुंबाशी जुळत नव्हती. त्यांना तो एका सामान्य घराण्यातला मुलगा वाटला, जो त्यांच्या प्रतिष्ठेला साजेसा नव्हता. बाबांनी तर विनयला भेटण्यासही साफ नकार दिला. मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की विनय खूप चांगला आणि लायक माणूस आहे.
त्याहून महत्त्वाचे म्हणजे तो माझ्यावर खरं प्रेम करतो आणि माझ्यासोबत संपूर्ण आयुष्य घालवू इच्छितो. पण बाबांनी माझ्या बोलण्याला काहीच किंमत दिली नाही.
त्यांनी द्वेषाने सांगितले, मी माझं संपूर्ण आयुष्य तुझ्यासाठी म्हणून खर्च केलं नाही की तू माझ्या इच्छेच्या विरुद्धात जाऊन लग्न करावं. तेवढ्यात त्यांनी माझ्यासमोर एका उच्च घराण्यातील मुलाचा प्रस्ताव ठेवला आणि मला व्यवसाय सांभाळण्याच्या माझ्या स्वप्नापासून दूर करण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना समजावलं की फक्त मीच त्यांचा व्यवसाय सांभाळणार नाही, तर विनयही त्यात मदत करेल. त्यामुळे आम्ही हा व्यवसाय आणखी मोठा करू शकतो. पण हे ऐकताच बाबांनी मला जोरात चापट मारली. मला विश्वासच बसला नाही की फक्त एका निर्णयामुळे त्यांनी माझ्यावर हात उचलला. जी माणसं जन्मभर मला लाडात वाढवत होती, त्यांनी अचानक मला परकं केलं होतं. फक्त लोक काय म्हणतील याचा विचार करून आईने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण बाबांना समाजाच्या चौकटीतून बाहेर जाऊन विचार करायचाच नव्हता. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, जर तुला विनयशी लग्न करायचं असेल तर ही श्रीमंत जीवनशैली सोडावी लागेल. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. याचा अर्थ त्यांना माझ्याशी काही देणं घेणं नव्हतं. त्यांना फक्त त्यांचा अहंकार आणि प्रतिष्ठा जपायची होती. विनय माझ्या आयुष्यात आला नसता तर मी फक्त व्यवसायामध्येच अडकून राहिले असते. त्यानेच मला खरं आयुष्य काय असतं ते जगायला शिकवलं. त्यामुळे मी सर्व काही मागे सोडून विनयसोबत एक साधं पण आनंदी जीवन जगण्याचा निर्णय घेतला. बाबांनी धमकावलं की विनय मला कधीच त्या सुखसुविधा देऊ शकणार नाही जशा त्यांनी मला दिल्या होत्या. पण मला त्या सुखसोयींची गरज नव्हती, कारण त्या सुखांमध्ये शांतता आणि आनंद नव्हता. मी आईला समजवण्याचा प्रयत्न केला, पण बाबांना फक्त त्यांच्या प्रतिष्ठेची आणि लोक काय म्हणतील याची चिंता होती. त्यांनी माझ्या लहान बहिणींनाही माझ्या विरुद्ध उभं केलं आणि सांगितलं, जर तू असं केलं तर उद्या तुझ्या बहिणीही कोणालाही घेऊन येतील. विनयनेही मला बाबांना न सोडण्याचा सल्ला दिला, पण मी विनयशिवाय जगू शकत नव्हते.
म्हणून मी बाबांचे ते आलिशान घर सोडले आणि विनयच्या छोट्याशा पण प्रेमाने भरलेल्या घरात आले. विनयची आई एक प्रेमळ स्त्री होती. तिने मला आपल्या मुलीसारखं स्वीकारलं. त्याच्या वडिलांचं काही वर्षांपूर्वीच निधन झालं होतं आणि विनय एकटा आईची जबाबदारी सांभाळत होता. मी ठरवले होते की बाबांचे घर सोडल्यानंतर मी आणि विनय मिळून एक मोठा व्यवसाय उभा करू. पण मी हे विसरले होते की बाबा देशातील एक प्रसिद्ध उद्योगपती होते आणि आपल्या विजयासाठी ते काहीही करू शकत होते. सुरुवातीचे काही दिवस माझ्यासाठी आणि विनयसाठी खूप सुंदर होते. आम्ही जगाच्या कोणत्याही अडचणींचा विचार न करता एकमेकांत गुंग होतो. आम्हाला वाटले की आपण मिळून संपूर्ण जग जिंकू शकतो. विनय मेहनती आणि प्रामाणिक होता आणि मला खात्री होती की तो स्वतःच्या प्रयत्नांनी एक मोठा उद्योग उभा करेल. मला वाटत होते की थोडा वेळ थांबले की बाबाच्या घरी मिळणाऱ्या सर्व सुविधा पुन्हा मिळतील. त्यामुळे मी प्रत्येक पावलावर विनयला साथ दिली. विनयला व्यवसाय सुरू करण्यासाठी एका चांगल्या भागीदाराची गरज होती.
तो लंडनला जाण्यापूर्वी अनेक व्यावसायिकांशी चर्चा करून आला होता. बऱ्याच लोकांनी त्याच्यासोबत भागीदारी करण्यास स्वारस्य दाखवले होते. पण जेव्हा विनयने खरोखर व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न केला तेव्हा प्रत्येकाने त्याला नकार दिला. आम्हाला समजलेच नाही की सुरुवातीला तयार असलेले लोक अचानक माघार का घेत होते. आणि मग मला कळालं की हे सगळं बाबांनी केलं होतं. बाबांनी आपली ताकद वापरून सर्वांना बजावले होते की कोणीही विनयसोबत व्यवसाय करायचा नाही. कारण त्यांना मला दाखवायचं होतं की विनय गरीब आहे आणि तो आयुष्यात काहीही करू शकत नाही. ते इतकं सगळं फक्त यासाठी करत होते जेणेकरून विनय माझ्यासाठी आवश्यक गोष्टी देऊ शकणार नाही आणि मी पुन्हा त्यांच्याकडे परत जाईन. त्यांना वाटत होतं की मी आपल्या चुकीची जाणीव करून पुन्हा त्यांच्याकडे परत येईन आणि कबूल करेन की त्यांचं ऐकून लग्न केलं असतं तर मी जास्त सुखी राहिले असते. बाबांची चाल मला लवकरच कळाली. मी स्वतः देखील नोकरी शोधण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक ठिकाणी नकारच मिळाला. मोठ्या कंपन्या सोडून लहान कंपन्यातही मी अर्ज केला, पण जिथे जाईन तिथे लोक मला काम देण्यास नकार देत होते. विनयलाही मी सल्ला दिला होता की तो सध्या व्यवसायाचा विचार न करता त्याने छोटी नोकरी करावी.
पण एकही संधी आम्हाला मिळाली नाही. मला बाबांचा खूप राग येत होता. जर त्यांनी मला घराबाहेर काढलंच होतं तर माझ्या आयुष्यात एवढी ढवळाढवळ का करत होते? पण तरीही मी विनयसोबत आनंदी होते. कारण विनयने कधीही मला हे जाणू दिलं नाही की माझ्या बाबामुळे त्याचं आयुष्य कठीण झालं आहे. एकेकाळी मी ऐशोआरामातील जीवन जगले होते. पण विनयसोबतची साधी आणि प्रेमळ जिंदगी त्याहीपेक्षा सुंदर वाटत होती. विनयने मग कोणत्याही लाजेखातर न ठेवता कष्ट करायचं ठरवलं. कधी दुकानात सेल्समॅनची नोकरी तर कधी सुरक्षा रक्षकाचं काम. त्याला मिळालं ते काम तो करत होता, फक्त आपला संसार चालावा म्हणून. आणि मला त्याशिवाय काहीच नको होतं. आमची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली होती. पण आम्ही खूप आनंदी होतो. आमच्या आयुष्यात एक नवा आनंद आला. लग्नाच्या एका वर्षानंतरच आम्हाला एक गोंडस मुलगा झाला, अंश. आम्ही खूप गरीब होतो, पण प्रेमाने श्रीमंत होतो. मला खात्री होती, एक दिवस बाबा नरमाईने आमच्याकडे वळतील. मी त्यांची सख्खी मुलगी आहे. ते मला कायम तसाच त्रास देत राहणार नाहीत. पण जेव्हा अंश थोडा मोठा झाला तेव्हा माझ्या आयुष्यात एक भयानक वादळ आलं. त्या दिवशी मी स्वयंपाकघरात जेवण तयार करत होते, तेव्हाच अचानक काही शेजारी घाबरून धावत आले. त्यांनी सांगितलं, विनयचा मोठा अपघात झाला आहे. त्याला गंभीर अवस्थेत रुग्णालयात नेलं आहे. तो जीवन-मरणाच्या सीमारेषेवर आहे. हे ऐकताच माझा श्वास अडू लागला. माझ्या डोळ्यांमध्ये अंधार दाटला. मी अंशला उचललं आणि विनयच्या आईला धीर देत रुग्णालयाकडे धाव घेतली. माझ्या प्रत्येक पावलासोबत माझं संपूर्ण आयुष्य माझ्या हातातून निसटल्यासारखं वाटत होतं. मी तिथे पोहोचते तोच एक अजून भयंकर बातमी मिळाली. विनय आता या जगात नाही. त्याच्या जखमा इतक्या गंभीर होत्या की तो वाचू शकला नाही. ही बातमी ऐकताच विनयच्या आईला हृदयविकाराचा एक तीव्र झटका आला.
आणि त्या जागीच कोसळल्या. मी अजून विनयच्या मृत्यूचा धक्कासुद्धा सहन करू शकत नव्हते आणि त्याच वेळी त्याची आई मला सोडून गेली. मी सुन्न झाले. मी जिवंत आहे की मेले हे देखील समजेना. आता मी एकटी होते आणि फक्त माझ्या मुलासाठी जिवंत होते. मीही मरून जावं असं वाटत होतं, पण माझा छोटा अंश मला जगायला भाग पाडत होता. तोच फक्त एक होता जो विनयची शेवटची आठवण म्हणून माझ्यासोबत होता. कसंबसं स्वतःला सावरून मी विनयच्या पार्थिवासह घरी परतले. पण जेव्हा मी घराच्या उंबरठ्यावर पोहोचले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. रिकाम्या घराकडे पाहून मी जोरात जमिनीवर कोसळले. चार दिवस बेशुद्ध राहिल्यानंतर जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा विनय आणि त्याच्या आईच्या शेवटच्या विधी पार पाडलेल्या होत्या. मी हताश होऊन ओरडत होते, कारण त्यांना शेवटचं पाहण्याचीही संधी मला मिळाली नव्हती. माझी संपूर्ण दुनिया एका क्षणात अंधारमय झाली होती. मी जेव्हा माझ्या वडिलांचे घर सोडले तेव्हा मी खूप मजबूत होते. पण आता मी पूर्णपणे तुटून विखुरले होते. आता माझ्याकडे माझ्या वडिलांच्या घरी जाण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता, कारण मी एकटी माझ्या मुलाला सांभाळू शकत नव्हते. पण जर कोणी मला आधार दिला असता तर कदाचित मी अंशला योग्य प्रकारे सांभाळू शकले असते. मी वडिलांच्या घरी पोहोचले, पण तिथे त्यांनी माझ्यासमोर एक नवीन अट ठेवली. त्यांनी सांगितले की जर मी विनयच्या मुलाला म्हणजेच अंशला सोडले तर ते मला परत स्वीकारतील. पण मी त्यांची ही अट कशी मानू शकत होते? विनय माझे संपूर्ण आयुष्य होते आणि अंश माझा श्वास. मी माझे आयुष्य कधीच गमावले होते, पण माझ्या मुलाला मी स्वतःच्या हाताने कसे गमावू शकले असते? माझी अवस्था पाहून बाबा माझ्यावर दया करतील अशी मला आशा होती, पण त्यांनी दारातूनच मला निराश करून परत पाठवले. त्यामुळे मी माझ्या छोट्याशा मुलाला घेऊन पुन्हा त्याच घराकडे परतले, जिथे कधीकाळी मी आणि विनय मिळून आमचे सुंदर भविष्याचे स्वप्न रंगवले होते. पण ते स्वप्न वास्तवात येण्याआधीच विनय मला सोडून गेला होता. मी त्या रिकाम्या घरात उभी राहून विचार करत होते की आता पुढे काय होणार? आमच्या उदरनिर्वाहासाठी मेहनत करणारा विनयच होता. मी मेहनत करू शकत होते, पण अंशला कोण सांभाळणार? कोणाच्या भरोश्यावर त्याला ठेवणार? माझ्याकडे अंशच्या भविष्याची कोणतीही खात्री नव्हती.
मला स्वतःला एका असहाय्य आईसारखे वाटू लागले, जे आपल्या स्वतःच्या मुलाला ओझे म्हणून पाहू लागले होते, कारण परिस्थितीने मला पूर्णपणे लाचार बनवले होते. पण मी काही चुकीचा निर्णय घेण्याच्या आधीच विनयच्या एका मित्राने मला एका छोट्या वसाहतीबद्दल सांगितले. त्याने सुचवले की जर मी तिथे गेली तर कदाचित मला असं काहीतरी काम मिळेल ज्यामुळे माझे आणि अंशचे जीवन सुरळीत चालू राहील. मी अंशला उचलले आणि त्या वसाहतीकडे गेले, कारण मला माझ्या मुलासाठी जगायचे होते. त्या निरागस बाळाचा यात काहीही दोष नव्हता. ती कॉलनी खूप मोठी होती, शानदार मोठमोठ्या बंगल्यांनी भरलेली. ते बंगले पाहून माझ्या डोळ्यात अश्रू तरळले, कारण एकेकाळी माझेही असेच एक सुंदर घर होते. पण मी माझे अश्रू पुसले.
कारण या मोठ्या घरांची हौस आता माझ्या मनातून निघून गेली होती. ही स्वप्ने तर खूप पूर्वीच तुटून गेली होती. खूप शोधल्यानंतर काही बंगल्यांमध्ये मला नोकराणीचे काम मिळाले. माझे मन तुटले, कारण माझ्याकडे उच्च शिक्षण होते. मी एका श्रीमंत व्यावसायिकाची मुलगी होते आणि तरीही आता दोन वेळच्या जेवणासाठी मला या बंगल्यांमध्ये नोकराणी म्हणून काम करावे लागत होते. आणि हे सगळे माझ्या वडिलांमुळेच झाले होते. पण माझ्या मुलासाठी मी हे सगळं सहन करायचे ठरवले. त्या कॉलनीत नोकरांसाठी राहण्यासाठी छोटी घरे होती, जिथे लांबून आलेले नोकर राहत होते. त्यामुळे मी विनयचे घर कायमचे सोडले आणि अंशला घेऊन त्या छोट्या नोकर क्वार्टरमध्ये राहू लागले. माझ्यासाठी ते एक वरदानच होते, कारण बऱ्याच काळानंतर मला माझ्या आणि अंशच्या दोन वेळच्या जेवणाची निश्चिंती मिळाली होती. तसेच राहण्यासाठी सुरक्षित जागा मिळाली होती. त्या नोकर क्वार्टरमध्ये राहताना दोन वर्ष कशी गेली कळालेही नाही. मी अंशसोबत आनंदाचे जीवन व्यतीत करत होते. विनयशिवाय जगायला शिकत होते. पण एक दिवस असे झाले जेव्हा माझा सगळा भूतकाळ पुन्हा माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. त्या दिवशी बंगल्यात मोठी स्वच्छता सुरू होती, कारण त्या बंगल्याचे मालक परत येणार होते. संपूर्ण कॉलनीतील कर्मचारी तिथे एकत्र आले होते. मीही अंशला बाकी मुलांसोबत खेळायला पाठवून कामाला लागले. त्या बंगल्यात एक वेगळीच हालचाल होती, कारण त्या व्यक्तीच्या स्वागताची तयारी जोरात चालली होती. पण जसे मी त्या व्यक्तीला पाहिले तसे मी थरारून गेले. पहिल्या नजरेत मला वाटले की समोर विनयच उभा आहे. पण दुसऱ्या क्षणी मी हे विचार झटकून टाकले. विनयला मरून दोन वर्षे झाली होती, मग तो जिवंत कसा असू शकतो? पण माझे मन सत्य स्वीकारण्यास तयारच नव्हते. तो माणूस विनयसारखाच दिसत होता, फक्त त्याची वागणूक आणि पोशाख वेगळा होता. मी संपूर्ण दिवस घाबरलेली त्याच्याकडे लपून छपून पाहत होते आणि कदाचित त्यालाही माझ्या अवस्थेची जाणीव झाली असावी, म्हणूनच त्याने बाकीच्या नोकरांकडून माझ्याबद्दल चौकशी केली आणि अखेर तो माझ्याजवळ आला आणि विचारले, तुझे नाव प्रीती आहे का? त्याचा आवाजही अगदी विनयसारखाच होता. पण तो माझा विनय कसा असू शकतो? जर तो खरोखर विनय असता तर माझे नाव विचारण्याऐवजी आनंदाने मला मिठी मारली असती, कारण तो तर माझ्यावर जीवापाड प्रेम करायचा. पण त्याने स्वतःला विनय नव्हे, आकाश असे सांगितले. मी मनातील अनेक विचार झटकून टाकले. तो विनय नाही. पण त्या रात्री मी संपूर्ण वेळ बिछाण्यावर अस्वस्थ होऊन फक्त त्याचाच विचार करत राहिले. काही दिवसांनी त्या माणसाने मला त्याच्याकडे बोलवले. त्याला समोर पाहून माझे मन पुन्हा धडधडू लागले. मी स्वतः त्याच्या मृत्यूची बातमी ऐकली होती, मग हा विनय कसा असू शकतो? पण त्याचवेळी माझ्या मनात एक विचार आला आणि आशेचा किरण उमटला. मी फक्त त्याच्या मृत्यूची बातमीच ऐकली होती, पण त्याला प्रत्यक्ष मृत अवस्थेत पाहिले नव्हते. आणि मग त्या आकाश नावाच्या माणसाने मला त्याची कहाणी सांगितली. ती ऐकून माझ्या मनात असलेली शंका बरोबर असल्याची मला पूर्ण खात्री पटली. तो माणूस जो स्वतःला आकाश म्हणत होता, त्याने सांगितले की दोन वर्षापूर्वी त्याच्यासोबत एक मोठा अपघात झाला होता. त्यानंतर त्याला भूतकाळातील काहीही आठवत नव्हते. जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा त्याने स्वतःला एका मोठ्या माणसाच्या घरी पाहिले. तो व्यक्ती खूप वृद्ध होता आणि त्यानेच त्याला सांगितले की त्याचे नाव आकाश आहे. त्या वृद्धाने त्याला अमेरिकेला नेले. त्या वृद्ध माणसाला स्वतःला मूल नव्हते, म्हणून त्याने आकाशला आपले दत्तक पुत्र मानले. ज्या कॉलनीत मी आले होते ती कॉलनीसुद्धा त्यानेच उभारली होती.
आकाशची ही कहाणी ऐकल्यावर मी आनंदाने भारावून गेले. मला खरंच विश्वास बसत नव्हता की या जगात चमत्कार घडू शकतात. माझा विनय मला परत मिळाला होता. जणू माझी हरवलेली दुनिया पुन्हा माझ्या हातात आली होती. मी आकाशला आपल्या जुन्या आठवणी सांगितल्या. मी त्याला आमच्या दोघांच्या जुन्या फोटोद्वारे आठवणी दाखवल्या, ज्या आम्ही एकत्र घालवल्या होत्या. तसेच मी अंशबद्दलही त्याला सगळे सांगितले. माझ्या सर्व गोष्टी ऐकून त्याच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि तो माझ्यासमोर रडू लागला. त्याला त्याचा भूतकाळ आठवत नव्हता, पण माझ्याकडील फोटो आणि अंशला पाहून त्याला खात्री पटली की मी खोटे बोलत नाही. जेव्हा त्याने अंशला मिठीत घेतले, तेव्हा मला जाणवले की त्याच्या चेहऱ्यावरची भावना काही क्षणासाठी तरी नष्ट झाली होती. त्याने अनेक वेळा कबूल केले की अंशमध्ये त्याला स्वतःचीच ओळख जाणवते, जणू तो त्याच्याच अस्तित्वाचा एक भाग आहे. जेव्हा मी त्याच्याकडून हे शब्द ऐकले तेव्हा माझ्या हृदयात समाधानाची एक गोड लहर उमटते, कारण तो अगदी खरंच म्हणत होता. आता विनय आणि मला एकत्र राहून दोन वर्षे झाली आहेत. आता त्यालाही खात्री झाली आहे की तोच माझा विनय आहे, कारण जेव्हा मी आणि अंश एकत्र असतो तेव्हा त्याच्या मनालाही तशीच अस्वस्थता जाणवते जशी कधीकाळी मला जाणवायची. पण एक गोष्ट मात्र मला कायम खंत देईल, मी त्याच्या आठवणी परत आणू शकत नाही. कारण जर त्याला सर्व काही आठवले तर तो कदाचित आपल्या आईच्या मृत्यूचे दोष माझ्या वडिलांना देईल. शेवटी त्यांच्या चुकीमुळे आमचे आयुष्य इतक्या टोकाच्या परिस्थितीत आले होते, जिथे मी आणि अंशने स्वतःचे जीवन संपवण्याचाही विचार केला होता. मात्र मी त्या व्यक्तीचे आभार मानते ज्याने विनयला आपला मुलगा मानून त्याची काळजी घेतली आणि त्याला एक नवीन जीवन दिले. आज मी विचार करते, जर मी परिस्थितीसमोर हार मानली असती आणि आमचे जीवन संपवले असते तर काय झाले असते. आता मी माझ्या वडिलांचा विचार विसरवण्याचा प्रयत्न करत आहे, कारण त्यांनीच माझे आयुष्य एका भयंकर वळणावर नेले होते, जिथून बाहेर पडण्यासाठी मला खूप संघर्ष करावा लागला. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आजची कथा आवडली असेल. जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून पुढील अपडेट सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.